सह्याद्रीनगरमध्ये आलेला आहे.
महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका सुरू झाल्या आणि महाविकास आघाडी म्हणून मी सर्वीकडे प्रचार करतोय. काल पुण्याला होतो, आज मुंबईच्या असलेल्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज दौरे सुरू झालेले आहेत. चारकोपच्या असलेल्या या प्रभागामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार दिनेशजी साळवी हे उभे आहेत आणि मला वाटतं की चारकोपचा आणि sharad pawar साहेबांचा फार जुना ऋणानुबंध आहे. कापड बाजारच्या असलेल्या या चळवळीपासून त्या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांनी स्वर्गवासी कदम साहेब असतील, जाधव साहेब असतील यांच्या मार्गदर्शनाखाली मग आमचे जयंत पिसाळ असतील, गुलाबराव खोपडे असतील, अनेक नेते मंडळी आहेत. त्यामध्ये आता माझ्याकडं असलेले माझ्यावर प्रेम करणारे सोसायटीचे संचालक असतील, सर्व मंडळी यांचं एक वेगळ्या प्रकारचं नातं पवार साहेबांशी आहे आणि म्हणून इथे प्रचारात येत असताना महाविकास आघाडीचा आमचा मनसे हा मित्रपक्ष आहे, त्यांच्या प्रचाराच्या निमित्ताने यावं, शुभारंभाच्या निमित्ताने शुभेच्छा द्याव्या म्हणून मी इथं आलेलो आहे. विशेषतः मी आपल्याला एवढंच सांगतो की या असलेल्या सोसायटीच्या प्रत्येक जनतेचे माझा एक वेगळ्या प्रकारचा सातारकर म्हणून नाळ आहे, माझा आपुलकीचा जिव्हाळ्याचा नातं आहे. अजून या ठिकाणच्या प्रकल्पाच्या बाबतीमधला फार मोठा विषय आहे. माझ्या माहितीप्रमाणे आमच्यामध्ये राहणारी जी लोकं आहेत त्यांना जास्तीत जास्त स्क्वेअर फूटची जागा मिळावी आणि याचा प्रकल्प व्यवस्थितपणे व्हावा यासाठी पवारसाहेबांनी आम्ही बारकाईने लक्ष ठेवून आहोत. सातत्याने चर्चा चालू आहे. चांगल्या प्रकारचं पुनर्वसन, चांगल्या प्रकारची योजना राबवण्याचा प्रयत्न करणं हा आमच्या महाविकास आघाडीचा एक धर्म असेल. ते करत असताना या महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये एक वेगळ्या प्रकारची लढाई होते. आम्ही का एकत्र आलो हे आमच्या मताचं विभाजन होऊ नये. खरं म्हटलं तर काँग्रेस पण बरोबर असती तर मला वाटतं चांगल्या प्रकारचा इतिहास झाला असता, पण असो, त्यांनी वेगळी भूमिका घेतलेली आहे. परंतु मुंबई ही महाराष्ट्राची भूमी आहे, ही राजधानी आहे. ती राजधानी तोडण्याचा प्रयत्न होतो का तर शंभर टक्के होतोय. त्या संदर्भामध्ये आवाज उठवला पाहिजे यासाठी एकत्र आलेलो आहे. एकशे पाच हुतात्मे आहेत. विशेषतः चव्हाण साहेबांनी हा संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश आणला, ते satara जिल्ह्याचे सुपुत्र आहेत आणि म्हणून ही मुंबई टिकावी आणि ह्या मुंबईवर ज्या लोकांचा डोळा आहे, म्हणजे आत्तापर्यंत राजकारण विकासा होत होतं, म्हणजे चारकोपला सह्याद्रीनगरला काय पाहिजे याच्यावर चर्चा होण्याऐवजी आता पक्ष अशा प्रकारचे विक करता विकास कामं बाजूला राहिली. आता सत्ता आणि संपत्तीच्या जोरावर सत्ता घ्यायची कोणत्याही परिस्थितीत, मग व्यापार करायचा, जमिनीपासून जागेपासून सगळीकडे व्यापार वृत्ती ठेवायची ही प्रवृत्ती वाढलेली आहे. मला वाटतं की आणि आता जात धर्म भेद वगैरे ह्याच्यावर आता गेलेला आहे. म्हणजे महापौर कोण व्हायचा याच्यावर चर्चा जर होत असेल तर मला वाटतं हे दुर्दैवाचं आहे. शेवटी मुंबईच्या या स्वाभिमानाला कोणी डिवचायचा प्रयत्न केला तर मुंबईकर ते होऊन देत नसतात. मुंबईमध्ये मराठी माणूस पण टिकला पाहिजे आणि पंधरा वर्षापासून वास्तव्यात असलेला सर्व समाजाचे जाती धर्माचे लोक एकत्रपणे राहिले पाहिजे आणि त्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे, अशी आमची भूमिका आहे.
नगर परिषद निवडणुकांमध्ये साठपेक्षा अधिक नगरसेवक जे सत्ताधारी पक्षांचे बिनविरोध निवडून आले होते. आता कल्याण डोंबिवलीमध्ये पुन्हा एकदा बिनविरोध नंतर आता बिनशर्त म्हणजे ठाकरेंच्या उमेदवाराने थेट शिंदेच्या उमेदवाराला पाठिंबा दिला. नेमका दबाव तंत्र वापरलं जाते सरकार.
असं आहे की आता काही दिवसांनी निवडणूक होतील का मला शंका आहे. ज्या पद्धतीने वापर होतो, ज्या पद्धतीने जे केलं जातं, चौसष्टचा विश्वविक्रम त्यांना करायचा असेल, मला वाटतं की प्रेमाने फार जात नाहीत लोकं. काही लोकांना मागे पन्नास खोके मिळत होते, आता ह्याच्यामध्ये किती मिळाले तर काही दिवसांनी बाहेर येईल. मी एका उमेदवाराला विचारलं का गेला, तो तो काय करणार, निवडून आल्यानंतर एवढे पैसे भेटणार नाही तेवढे मला आता माघार घ्यायला भेटत आहेत, अशी प्रवृत्ती चालू आहे. मला वाटतं त्याला आता कुठेतरी लोकांनी विरोध केला पाहिजे आणि लोकांनी आपलं लोकशाहीतलं मतदान देण्याच्या संदर्भातलं जर कोण अडचण करत असेल तर आपल्याला अधिकार गमावून घेत असेल तर त्याच्या विरोधामध्ये आता या हुकुमशाहीच्या विरोधात लढलं पाहिजे अशी भूमिका घेतली पाहिजे.
एकोणतीस नगर महानगरपालिकांचा निवडणुकीचा प्रचार रंगात आलेला असतानाच अनेक ठिकाणी उमेदवारांवरती सत्ताधाऱ्यांकडून हल्ले होत आहेत. इम्तियाज जलीलच्या गाडीवर देखील हल्ला झाला. मुंबई मालाड परिसरात असेल किंवा बांद्रामध्ये देखील काल एका उमेदवारावर हल्ला झालेला आहे. कसं पाहताय, लोकशाही धोक्यात आहे?
ते दो लोकशाही धोक्यातच आलेली आहे. मी आताही सांगतो, मी मागेही सांगितलं, क्रांती होईल, त्याला वेळ लागेल. इराणमध्ये झाले, आता इथं पण होईल. पण आता असं आहे की भीतीच राहिलेली नाही. आम्ही आम्हाला कोणीच काही करू शकत नाही अशा प्रकारची भीती सत्तेमधल्या लोकांना आहे. आणि ते बघितल्यानंतर काही लोकांना असं वाटतं की आपण पण करून बघावं.
भाजपने अकोटमध्ये एम I am सोबत युती केलेली आहे. काँग्रेसने त्यांना निलंबित केलं, पण मात्र ते नगरसेवक आता बा थेट भाजपमध्ये गेले. तर काँग्रेसचं कुठे ना कुठे आपले नगरसेवकवरती जे आहे नियंत्रण खो हे केलेलं आहे.
असं आहे की सत्तेमध्ये जाण्यासाठी जे काही हट्टंडे करायचे ते सगळे भाजप करतं. काँग्रेसने निलंबनाची कारवाई केल्यानंतर भाजपने लगेच त्यांना आंदोलन केलेलं आहे. मग ते लढले कुठल्या विचारातून होते? लढले भाजपच्या विरोधात, काँग्रेसच्या विचाराशी असलेल्या शाहू फुले आंबेडकरांच्या विचारातून लढले होते. आता त्यामध्ये निवडून आल्यानंतर भाजपने जे प्लान केलेला असेल तो त्यांचा प्लान ए असतो, कधी प्लान बी असतो. आता त्यांचा हा सी प्लान नवीन आलेला आहे. निवडून आल्यानंतर मला कळलं, तुम्हाला माहीत नसेल, पण काही ठिकाणी नगर नगराध्यक्ष निवडून आलेला आहे त्यालासुद्धा फोन गेले होते की तुला एवढे देतो, तू आमच्याकडे येऊन जा. ही आता स्ट्रॅटेजी आहे, पैशाची मस्ती आहे. मला वाटतं फार काळ ही चालायची नाही. लोकांनी सामान्य जनतेने निवडणूक ठरवली घ्यायची तर मग तो इतिहास घडवतील, त्यावेळेला पैसा पण खोटा ठरेल.
शेवटचा प्रश्न, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भाजप सातत्याने आक्रमक होत आहे, मात्र मुस्लिम पक्ष असणाऱ्या एम I am सोबत देखील भाजपने युती केली होती, तर ही युती म्हणजे हिंदुत्वाचं ढोंग आहे, कसं पाहताय?
हे काय आहे, भाजपने हिंदुत्वाचा पाय ठेका घेतलेला आहे काय? मला सांगा, आता मी या सह्याद्रीच्या कुशीतून आम्ही येतो, आम्ही क्षत्रिय आहे, आमच्या वंशजांनी लढाया केल्या आणि वंशजांनी लढाया करत करत इतिहास घडलेला आहे. ज्यांनी कधी शस्त्र चालवली नाही, कधी लढाईच केली नाही, ते आता हिंदुत्व सांगतात आम्हाला. आम्हाला वाटतं की हा सगळा राजकारणाचा खेळ आहे. राजकारणाच्या खेळामध्ये आपले विषय लादायचे. आणि कसं आहे, सत्तेवर येण्यासाठी मी क-, क-, मा-, माहिती घेत होतो, मी पोस्टर बघतो कधी कधी, त्या पोस्टरवर लिहिलं इतका विकास केला आहे, मग त्या विषयावर चर्चा होऊन द्या ना. विषयावर त्या चर्चा होत नाही, चर्चा दुसऱ्याच विषयावर नेल्या जातात आणि मग धार्मिक वाद उभा करायचा. मला कळत नाही की महाराष्ट्रातला आणि मुंबईचा महापौर मराठी व्हावा का उत्तर भाषिक व्हावा का बुरखेवाला व्हावा, हे कधी प्रचाराला आलं? ह्याच्यापूर्वी कधी होत नव्हतं, आताच कसं यायला लागलं? तुमच्यात हिंमत आहे ना, एवढं चांगलं काम केलं, आता बोलले बुलेट ट्रेन दोन वर्षांनी आणणार, एक वर्षांनी आणणार, मग एवढी विकास कामं केली, मग हे वाद का येतात? हे समाजामध्ये एकोपा होता तो तोडून टाकतात स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी. मला वाटतं की हे सगळं ढोंगीपणा आहे, सत्तेच्यासाठी केलेला व्यापार आहे हा. आणि ते सत्ता फक्त व्यापाऱ्यासाठी पाहिजे, सामान्य लोकांसाठी पाहिजे ना, हे इतिहास आहे.
आपण मुंबईत आज प्रचारासाठी आलेला आहात. ठाक ठाकरे बंधू सोबत sharad pawar राष्ट्रवादी काँग्रेसची युती झालेली आहे. काय वाटतं, मुंबई महानगरपालिकेमध्ये कोणाची सत्ता येईल? महाआघाडीचे किती नगरसेवक निवडून येतील? महापौर कसा?
असं आहे की मला वाटतं ज्या दिवशी लोक निवडणूक हातात घेतील त्यावेळेला इतिहास घडेल. आणि मला वाटतं मुंबई महानगरपालिकेमध्ये तो इतिहास घडावा. मुंबई जर खरोखर महाराष्ट्रात राहावी असं वाटत असेल, मुंबई या ठिकाणी त्याच्यामध्ये मुंबई ही महाराष्ट्राची शान आहे, ती राहावी वाटत असेल तर जनतेने तो निर्णय घेतला आणि तसं निर्णय शंभर टक्के जनता घेईल आणि महापौर किंवा महाविकास आघाडी तिथं मुंबईमध्ये सत्तेवर येईल.